घ्या. ओम भूर्भुव स्वाहा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. जाऊ दे, पडू दे, काय हरकत, जाऊ दे, काय अडचण नाही. सकल पूजार्थे गंधपुष्पांजलीं समर्पयामी. हळदी कुंकू त्याने व्हायचं, फक्त अष्टगंध व्हायचं, दिवा अगरबत्ती ओवाळायची. ओम भूर्भुव स्वाहा. जाऊ जाऊ दे, काय अडचण नाही. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. झालं का? दिवा अगरबत्ती ओवाळा. दीपम दर्शया, तुम्ही ओवाळा, हात लावा तुम्ही. दीपम दर्शयामी. अगरबत्ती ओवाळा. आता धूप ओवाळा. ही खाली इकडे बघा या बाजूला. धूपम अग्रयामी. बस, ओके. आता त्या पेढ्यांखाली ना चौकोनी मंडल करायचं असं. हां, पहिला हार घालून द्या महाराजांना आता. ओम भूर्भुव स्वाहा श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. खाली पादुकांनाच घाला, खालीच घाला पादुकांना. ऋतुकाल पुष्पम समर्पयामी. पाकळ्या वाहून द्या फुलाच्या. हां, बस, एकदम बरोबर. पाकळ्या वाहून घ्या. ते सर्व फुलं वाहून द्या ते ताटामधले महाराजांना असं. आता एक फुल घ्या हातामध्ये त्याच्यामधलंच, इकडं असं घेतलं तरी चालेल, काय अडचण नाही. घेतलं का? ते पेढ्यां पेढ्यां पेढ्यांच्या भोवती तीन वेळेस पाणी फिरवायचं, फुलं फुल बुडून. गायत्री मंत्र म्हणायचा. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितरणं प्रगुदौषधी मैदिना प्रचोदयात. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितरणं प्रकृष्ण प्रचोदयात. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितरणं प्रगुदौषधी मैदिना प्रचोदयात. फुलाचा स्पर्श करायचा आणि महाराजांच्या मुखाला लावायचा, पेढ्यांना फुल स्पर्श करायचा.
पेढ्यांना.
हां, पाच वेळेस. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा. फुल तिकडे ठेवून द्यायचं. ओम ब्रह्मणेय स्वाहा. वरती तिकडे फुल ठेवून द्या. नमस्कार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.